सरकारने कर्मचाऱ्यांच्या निर्वाह निधी योजनेत एक मोठे बदल केलेले आहे. नवीन नियमानुसार आता कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. या नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांचा नोकरी दरम्यान मृत्यू झाल्यानंतर कुटुंबाला किमान पन्नास हजार रुपयांचा विमा मिळणार आहे. नोकरीत साठ दिवसांचा खंड पडला तरीही सातत्य मानले जाईल असेही सरकारने आता नव्या नियमानुसार स्पष्ट केलेले आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आता या नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे नसले तरी कुटुंबाला पन्नास हजार रुपये विम्याची रक्कम मिळणार आहे. तर कर्मचाऱ्याने सलग बारा महिने नोकरी केली असेल तर मृत्यूनंतर कुटुंबाला सुद्धा विम्याचा लाभ मिळणार आहे. तसेच नवीन नियमानुसार जर कर्मचारी नोकरी सोडून गेला आणि दुसऱ्या नोकरीला लागला असेल आणि दोन नोकरीमधील अंतर साठ दिवसापेक्षा कमी असेल तरीसुद्धा नोकरीत सातत्यपूर्ण सेवेचा लाभ मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू त्याच्या शेवटच्या पगारातून पी एफ कपात झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत जर झाला तर कुटुंबाला विम्याचा लाभ मिळणार आहे. ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर काही काळातच मृत्यू झाला असेल अशाही कर्मचाऱ्यांना या नवीन नियमांचा फायदा होणार आहे. शासनाच्या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी या योजनेचा लाभ मिळणे अधिक सोपे होणार आहे. नोकरीत खंड पडल्यास किंवा नोकरी बदलल्यानंतरही विम्याचा लाभ मिळणार आहे. तर शेवटच्या पगारानंतर सहा महिन्यापर्यंत विम्याचा लाभ मिळण्याची तरतूद सरकारने नवीन नियमात केलेली आहे.